नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की पॅचवर्क डिझाईन. तर ही पैठणी साडी आहे. पैठणी साडीवरचा आज आपण ब्लाऊज बनवणार आहोत. तर ज्या कस्टमरचा हा ब्लाऊज आहे ना, तर त्यांनी सांगितलं की सिंपल आणि पॅचवर्क डिझाईन बनवा आणि खालच्या साईडला हे काठ घेतलेले आहे पाठीच्या आणि जो पॅच शिल्लक राहिला ना आहे ना त्याच्यापासून आपण पॅचवर्क बनवणार आहोत. तर कशा पद्धतीने आपण पैठणी साडीवरती पॅचवर्क डिझाईन बनवायची हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघू शकता मैत्रिणींनो, हा जो काठ शिल्लक राहिलेला आहे ना त्याच्यापासून मी छोटासा पॅच तयार केलेला आहे. फक्त पाठीमागच्या साईडला फोल्ड करून घेतलेला आहे आणि सुंदर असा छोटासा पॅच मी तयार केलेला आहे. आता हा पॅच कुठं लावायचा आणि त्याला लेस कशा पद्धतीने लावायची हे आता मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघू शकता ही लेस मी लावणार आहे. तर खूप वेगळे आणि खूप छान आहे, बारीकच लेस आहे पण शायनिंग खूप असल्यामुळं ही लेस लावल्यानंतर एक अट्रॅक्टिव्ह लुक आपल्या ब्लाऊजला येणार आहे. तर चला करूया सुरुवात. तुमच्याकडे पण जर पैठणी साडी असेल आणि त्याच्यावरती जर तुम्हाला सुंदर ब्लाऊज शिवायचा असेल तर नक्कीच अशी डिझाईन तुम्ही बनवू शकता. तर चला करूया आपण सुरुवात. तर हा जो पॅच आहे ना तो आता आपल्याला इथं लावून घ्यायचा आहे. बघू शकता मी सेंटर काढून घेतलेला आहे. पॅचचं पण तुम्ही सेंटर काढून घ्या म्हणजे व्यवस्थित इकडं तिकडं होणार नाही. बघू शकता मधून मी अशी लाईन आखून घेतलेली आहे चॉकनं आणि हे चॉकचं जे मार्किंग असतं ना ते थोडं पुसलं की निघून जातं, त्याचं तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. आणि बघू शकता बरोबर मध्य करून मी हा पॅच लावून घेतलेला आहे व्यवस्थित. तर आपण त्याला पिन्स लावून घेऊयात म्हणजे जेणेकरून ते हलू नये असं. आणि आता मी टीप मारून घेते. तर आता जो आपण पॅच इथे जोडलेला आहे ना त्याला आपण अशी छान अशी टीप मारून व्यवस्थित घेऊयात. तर बघू शकता जेवढा पॅच मी जोडला होता त्याला मी टीप मारून घेतलेली आहे. आणि हे जे दोन लेसचे मी तुकडे केलेले आहेत ना ते आपण क्रॉसमध्ये आता लावून घ्यायचे आहेत. तर इथं मी मार्किंग करून घेतलेलं आहे म्हणजे जवळजवळ साडेसात साडेसात इंचावरती आणि तिथून मी क्रॉसमध्ये अशी लेस लावून घेणार आहे.
दोन तीन वेळा असं मागं पुढं करून घ्या, म्हणजे व्यवस्थित लॉक करून घ्या. काय होतं जेणेकरून बराच वेळा आपण जर ब्लाऊज वापरायला घेतले की ते टिपा सैल होतात आणि एका दिवस तिथली टीप उसवू शकते. त्यामुळे दोन तीन वेळा असं व्यवस्थित मागं पुढं टीप करा, जेणेकरून ते व्यवस्थित घट्ट बसल्या गेलं पाहिजे. तर आता आपण इथं पूर्ण जोडून घेऊयात. आता ही अशी लेस जे एक्स्ट्राची जादा वाटते ना ते आपण कट करून टाकूया, म्हणजे एवढी आपल्याला लागणार नाही, पण घेताना शक्यतो जास्तच घ्या, म्हणजे जेणेकरून कमी पडू नये असं. तर पूर्ण आपण गळ्याला अशी लेस लावून घेऊया. कधीतरी वेगवेगळ्या डिझाईन पण छान वाटतात, त्यामुळे थोडंसं वेगळं मी लुक देण्याचा प्रयत्न केलेला आहे ब्लाऊजला. आणि काठ थोडे जास्त असले ना तर आपल्याला त्या काटांपासून भारी अशी डिझाईन बनवता येते. जर काठ कमी असेल तर आपल्याला काही पॅचवर्क डिझाईन बनवता येत नाही. तर बघू शकता कशी छान अशी आपली डिझाईन तयार झालेली आहे. तर पैठणी साडीवरची ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली, ह्याचा लुक तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मैत्रिणींनो, लाईक आणि शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला खरंच विसरू नका, कारण काय होतंय हा व्हिडिओ बनवायला सुद्धा मला खूप मेहनत लागते आणि तुमच्याबरोबर मी इतक्या छान छान डिझाईन शेअर करत असते. तुमच्या एका लाईक आणि सबस्क्राईबमुळं माझा उत्साह वाढू शकतो आणि अजून मी ह्याच्यापेक्षा जास्त वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन तुमच्याबरोबर शेअर नक्कीच करेल. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.